नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार नमस्कार. अं, शिवाजी भगवंत हिंगणे, मुक्काम पोस्ट आंबेगव्हाण, राहणार लागाचा घाट, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर दादा, आज आपण आपल्या या झेंडूच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
होय.
तर मला सांगा, ही जी व्हरायटी झेंडूची कोणती व्हरायटी म्हणले?
हं.
अप्सरा येलो.
हो, अप्सरा येलो आहे.
हां, बरोबर. तर मला एक सांगा, साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे?
अं, एक महिना असेल.
एक महिन्याचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर. तर मला सांगा, आपण ज्या आपल्या झेंडू प्लॉटसाठी आपलं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस म्हणून, तर ते तुम्ही याचा वापर ड्रिपद्वारे केलेला आहे, बरोबर?
होय.
म्हणजे तुम्ही जे लिक्विड खतं सोडताय किंवा मग डायरेक्ट आपण हे प्लेन पण सोडलेले आहे, बरोबर?
हो. हो हो.
तर मला सांगा, हे जे भू पॉवर प्लस जे प्रोडक्ट आहे हे वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
हं, त्याला काळोखी आली, झाडाचा डेव्हलप झाला.
हां, बरोबर
हं. आता ते सक्षम वाटते, सहसा त्या आजाराला बळी पडणार नाही आता एवढ्या हिटमध्ये.
बरोबर बरोबर बरोबर. आज जर पाहिलं ना दादा, तर आता दुपारी ना साडेबारा एक वाजलेले आहेत, भरपूर टेम्परेचर आहे, जवळजवळ बेचाळीस ते त्रेचाळीसचं टेम्परेचर आहे आजचं, बरोबर?
होय. हो हो हो.
आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये ना जर प्लॉट बघितलेला, प्लॉट जर पाहिला तर एकदम वेल कंडिशनला प्लॉट आहे, म्हणजे झाडाला कुठल्याही प्रकारचा आहे ना आक्सा किंवा रोगराईचा प्रकार कुठंच दिसत नाही, बरोबर?
हां. हो. हं. हो हो.
एकदम एकसारखा प्लॉट आहे, बरोबर?
टवटवीत आहे.
हां, आणि प्रत्यक्षात जर पाहिलं ना, खालून झाडाला खोडातून खालून फुटवा आहे, बरोबर?
हो हो हो.
हे बघा ना, भरपूर प्रमाणात आहे ना खोडातून फुटवा लागलेला आहे आणि एकदम फ्रेश पत्ती, म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये ना कुठं आक्सा किंवा झाड असं गोळा झालेलं कुठंच दिसत नाही, बरोबर?
हो. होय. नाही. हां.
तर मला एक सांगा, साधारणतः तुम्ही हे आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस, तर याचा वापर आहे ना तुम्ही ड्रिपनी केलेला आहे आणि कडू पॉवर आपले जे प्रोडक्ट आहे म्हणजे ते मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळी, बरोबर?
हं. होय. हां हां हां.
तर कडू पॉवर तुम्ही वरून स्प्रे काढलेला आहे, बरोबर?
होय.
मग आज जर पाहिलं ना झाडाला आहे ना कुठे ना नागाळी म्हणा किंवा बाकीचा किडीचा सुद्धा अटॅक कुठंच दिसत नाही आणि एकसारखं झाड आहे आणि शिवाय निरोगी झाड आहे, बरोबर?
निरोगी आहे. हो हो.
तर याचा हे आपले जे ऑर्गॅनिक खतं आणि औषधं आहे, साधारणतः तुम्ही याचा वापर किती वर्षापासून करता ते?
हं.
साधारणतः म्हणजे याच्या किती वर्षापासून करते?
जवळजवळ दोन वर्ष तरी नक्कीच.
हां, दोन वर्ष झालेले आहे तेव्हापासून याचा तुम्ही वापर करताय, बरोबर? मागच्या वर्षी तुम्ही टोमॅटोसाठी हे प्रोडक्टचा आपल्या वापर केलेला आहे, बरोबर?
हो हो. होय. वापरलं. हां.
तर मला एक सांगा, तुमचा इतर शेतकऱ्यांना काय सल्ला असेल?
हे परवडणेवाले परवडणेवाले याशिवाय त्याला वेगळा स्प्रेची गरज पडत नाही.
हां हां, बरोबर. म्हणजे आज तर महत्त्वाचं काय आहे का आपण जे ना बेडमध्ये खतं भरलेली किंवा त्याचा आपटेक करणं, पांढरी मुळी वाढवणं, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं, बेड भुसभुशीत ठेवणं, तर हे प्रोडक्ट त्याच्यावरती काम करतं, बरोबर?
हं. हो हो. हं.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपलं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान.
धन्यवाद.